आदिवासी वन हक्क कायद्याच्या अंमलबजावणीसाठी सत्यशोधक शेतकरी संघटनेमार्फत अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना स्मरणपत्र. आदिवासी वन हक्क कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी बैठक घ्या, अन्यथा सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. कॉम. RT Gavit, जिल्हा अध्यक्ष. आज माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांना तिसऱ्यांदा स्मरणपत्र देण्यासाठी गेले असता जिल्हाधिकारी मॅडमची तब्येत बरोबर नसल्या कारणाने रजेवर असल्याचं कळालं. त्यानुसार माननीय अपर जिल्हाधिकारी धनंजय गोगटे यांना भेटून दिनांक 31/1/2025 रोजी दिलेल्या निवेदन जिल्हाधिकारी यांना दिले दिले असेल तर एक महिना उलटून सुद्धा चर्चा करण्यासाठी का बोलावले नाही याचा जाब विचारला असता सदर निवेदन मॅडमकडेच दिले नसल्याचे कळाले. आता टिप्पणी तयार करून पाठवतो सोमवारी असे उत्तर दिले. यावेळी चर्चा करीत असताना पायी बेढार महामोर्चास माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या लेखी आश्वासनांची अंमलबजावणी करा. संदर्भ दिनांक 7/12/2023 रोजी नंदुरबार ते मुंबई बेढार महामोर्चाच्या शिष्टमंडळास दिनांक 16/12/2023 रोजी नागपूर अधिवेशन दरम्यान दिलेल्या लेखी आश्वासनांची ताबडतोब अंमलबजावणी करण्यासाठी नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयात दिनांक 18/12/2023 रोजी नंदुरबार, नाशिक, धुळे, औरंगाबादचे जिल्हाधिकारी, वनखात्याचे सचिव, आदिवासी विकास विभागाचे अधिकारी यांच्याशी झालेल्या चर्चानुसार जे निर्णय दिले त्यानुसार आदिवासी वन हक्क कायद्याच्या अंमलबजावणी संदर्भात दिनांक 10/1/24 रोजी माननीय जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार येथे झालेल्या सर्व संबंधित अधिकारी व सत्यशोधक शिष्टमंडळ बरोबर झालेल्या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासंदर्भात आपणास आज तिसऱ्यांदा निवेदन देत आहोत की आदिवासी वन हक्क कायदा 2006 नियम 2008 सुधारित अधिनियम 2012च्या अंमलबजावणी ही नंदुरबार जिल्ह्यात अत्यंत संथ गतीने सुरू असून याबाबत सुरुवातीपासून सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा व सत्यशोधक शेतकरी सभा प्रशासनाला कायद्याच्या अंमलबजावणी संदर्भातील उणीवा निदर्शनास आणून देत आहेत, परंतु त्याकडे दुर्लक्ष करून अनेक आदिवासींना वनहक्क कायद्याच्या अंमलबजावणी संदर्भात दिनांक 10/1/2024 रोजी माननीय जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार येथे झालेल्या सर्व संबंधित अधिकारी व सत्यशोधक शिष्टमंडळ बरोबर झालेल्या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासंदर्भात आपणास आज तिसऱ्यांदा निवेदन देत आहोत की आदिवासी वन हक्क कायदा 2006 नियम 2008 सुधारित अधिनियम 2012च्या अंमलबजावणी ही नंदुरबार जिल्ह्यात अत्यंत संथ गतीने सुरू असून याबाबत सुरुवातीपासून सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा व सत्यशोधक शेतकरी सभा प्रशासनाला कायद्याच्या अंमलबजावणी संदर्भातील उणीवा निदर्शनास आणून देत आहेत, परंतु त्याकडे दुर्लक्ष करून अनेक आदिवासींना जमिनीतून बेदखल करण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांनी अंतिम नोटीस काढत आदिवासी वन हक्क कायद्याची अंमलबजावणीला केराची टोपली दाखवली. याबाबत अनेकदा निवेदन देऊन मोर्चा आंदोलन, जेल भरो आंदोलन करूनही त्याची दखल न घेतल्यामुळे अखेर आदिवासी नंदुरबार ते मुंबई पायी बिढार महामोर्चा हा हजारोंच्या संख्येने निघाला. यावेळी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी नाशिक येथे मोर्चा थांबवून चर्चा करण्यासाठी बोलावले. त्यावेळी दिलेल्या लेखी आश्वासनांची अंमलबजावणी करण्यासाठी बैठका झाल्या, निर्णय झालेत, परंतु प्रत्यक्ष अंमलबजावणी सुरू होण्याआधीच जिल्हाधिकारी माननीय मनीषा खत्री यांची बदली झाल्यामुळे परत जैसे थे झाले. धुळे जिल्ह्यातील साक्री धुळे तालुक्यात तर नाशिक जिल्ह्यातील बागलाण तालुक्यात अंमलबजावणी संदर्भात प्रलंबित व अंतिम नोटिसाधारक वनहक्क दावेदारांची फेरतपासणी, स्थळ पाहणी, GPS मोजणी सुरू झाली आहे. तरी आपणास विनंती करण्यात येते की मागील झालेल्या निर्णयाची त्यातले स्थानिक जिल्हाधिकारी यांनी काढलेल्या अंतिम नोटिसा मागे घेत सर्व अपात्र वनहक्क दावेदाराची फेरतपासणी, स्थळ पाहणी करणे, चुकीचा सातबारा रद्द करून स्वमालकीचा सातबारा उतारा देणे, नवापूर तालुक्यातील चुकीचे मंजूर असलेले सामूहिक वनहक्क दावे रद्द करून वनहक्क समिती व ग्रामसभेने मागणी केलेले दावे मंजूर करा. आदिवासी वनहक्क दावेदारांना मंजूर असलेले सोयाबीन व कपास अनुदान ताबडतोब शेतकऱ्यांना द्या, घरकुलाचा लाभ द्या. फेरतपासणीच्या नावाने नवापूर तालुक्यातील आदिवासी वनहक्क दावेदाराच्या फाईल गेल्या 4 ते 5 वर्षापासून तहसील कार्यालयात तलाट्यांकडे पडून आहेत. ते दावे ताबडतोब उपविभागीय समितीकडे जमा करण्यासाठी आदेशित करा. अशा वनहक्क दावेदारांना हक्कापासून वंचित ठेवणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करा. MIDC अंतर्गत बेकायदेशीरपणे जमिनीचे अधिग्रहण करणाऱ्या अधिकाऱ्यांवर आदिवासी अन्याय अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करा. कामोद, दापूर, बोरपाडा येथील आदिवासी प्रमाणपत्रधारक शेतकऱ्यांचं जमिनीत बेकायदेशीरपणे सोलर प्रोजेक्ट राबवण्यासाठी सर्वे करणाऱ्या, माती परीक्षण करणाऱ्या आदिवासींवर अन्याय अत्याचार प्रबंधक कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करा. अशा मागणीचे निवेदन वरील तसेच वरील मागण्यांबाबत चर्चा करण्यासाठी दिनांक 31/1/2025 रोजी देऊन आपली वेळ मागितली व एक महिना उलटून सुद्धा भेट न दिल्याने 31/2/2025 रोजी सत्यशोधक शिष्टमंडळ आपल्याशी चर्चा करण्यासाठी आले असता त्या दिवशी पण भेट झाली नाही. त्या दिवशी उपजिल्हाधिकारी धनंजय गोमटे यांना निवेदन स्वीकारण्यास सांगितले. त्यावेळी पण आम्ही वरील मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी वेळ मागितला, परंतु अजूनही आम्हाला उत्तर न आल्यामुळे आज तिसऱ्यांदा आपली भेट घेण्यासाठी आलो आहोत. जर वरील मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी बैठकीचे आयोजन होत असेल तर सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा व सत्यशोधक शेतकरी सभेच्या नेतृत्वाखाली तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. यामुळे कायदा सुव्यवस्था बिघडल्यास सर्व जबाबदारी आपली राहील ही विनंती. यावेळी comrade RT Gavit, comrade Ranjit Gavit, comrade Dilip Gavit, comrade Rajesh Gavit, comrade Vikram Gavit, comrade Jalan Singh Gavit, comrade Shingavadvi sale गेल्या सेल गावित, जलनसिंग पाडवी, उत्तम गावित, बाल्या गावित यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. INDTV न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.
तर ती परिस्थिती झालेली नाही. आमचं म्हणणं तेच होतं की स्थळ पाहणी करा पहिलं, त्याच्यानंतर तुम्ही निर्णय द्या ना. परस्पर जिल्हास्तरीय समितीने आम्हाला अपात्र ठेवलं आणि कायद्यात जो आदिवासी वन हक्क कायदा आहे 2006चा, सुधारित अधिनियम 2012, याच्यात कुठेच म्हटलेलं नाही ना की अपील तुम्ही विभागीय आयुक्ताकडे करा. ते माननीय राज्यपालांनी केलं, एक सुविधा आम्हाला दिली, पण ती का दिलेली आहे ते आम्हाला पण कळायला मार्ग नाही. आणि उद्या उठून आम्ही आयुक्ताकडे गेलो, तिथं अपील दाखल केलंय, आमचा जो प्रश्न आहे तो मिटतो तिथं.
आम्ही समाप्तच होतो ना. त्यामुळे चूक आपण केलेली आहे, ती चूक आपण दुरुस्ती करावी की प्रत्यक्ष स्थळ पाहणी आणि GPS मोजणी आणि जे पुरावे दिलेले आहेत, 2012चा कायदा आहे, त्याच्यानंतर 2016चा GR आलेला आहे, त्याच्यानंतर 2023-22 मध्ये GR आलेला आहे, 18 मध्ये GR आलेला आहे. त्या GRची आपल्या इथं अंमलबजावणी होताना दिसत नाही. दोन पुरावे कोणते? कायद्यात स्पष्ट हा, स्पष्ट म्हटलेलं आहे, दंड पावती विचारायची नाही, नक्कल विचारायची नाही, स्थळ पाहणी तिथं प्रत्यक्ष वास्तवात काय आहे.
आहे, मला माहिती येते, सगळं मला माहिती आहे, सगळं मला माहिती आहे. आता फक्त अरे ऐकून घ्या ना.
हा
आता तुमचा मुद्दा आहे की फेर तपासणी करायची किंवा नाही, करायला पाहिजे असं म्हणणं आहे तुमचं.
हा, आमचं म्हणणं आहे की स्थळ पाहणी करा.
ते मी कलेक्टर मॅडमच्या कानावर टाकतो.
हो, ते होणार होतं ना आपल्या इथं.
हां,
जेवढे दावे प्रलंबित आहेत साहेब, तेवढे
हा,
त्याच्यातले ही सुप्रीम कोर्टची
आमचे.
हम्म,
यादी आहे साहेब. आम्ही इथे पण दिली आहे. ही 2002ला पात्र केलेले दावेदारांची यादी, ही पण सगळे रेकॉर्ड दिले आहे.
चालेल.
तर
मॅडम आता सोमवारी येतील.
हा
सोमवारी मी नाही आहे, सोमवारी मी बाहेरगावी आहे, पण मॅडमना मी फोनवर बोलतो आणि सांगतो की बा हे लवकरात लवकर मीटिंग अरेंज करा, त्याच्यावर चर्चा करा आणि जे कायद्यामधले तरतुदी आहेत त्याप्रमाणे कारवाई करा.
हा, हम्म, हा, ते आपल्या जवळच धुळे जिल्हा साक्री तालुक्यामध्ये सुरू झाली, स्थळ पाहणी सुरू झालेली आहे आपल्या इथंच का नाही?
नाही, कायद्यामध्ये ज्या तरतुदी आहेत त्यानुसार लगेच हे निर्णय तुकडा पाळायचा, एवढं बोलतो मी.
हा, बरं. हां, आणि दुसरं सर, ते मॅडम येपर्यंत आता फेर तपासणीच्या नावावर 12 अ फॉर्म भरण्याच्या नावावर नवापूर तालुक्यात गेल्या 3 ते 4 वर्षापासून काही फायल्यांचं 5 वर्ष पण झालेलं आहे, त्या तलाठी चावडीमध्येच पडून राहिलेल्या आहेत.
हां.
ना ते प्रत्यक्ष जागेवर स्थळ पाहणी करत ना इकडे त्या फायली परत पाठवतात, काहीच नाही. त्या तलाठी चावडीमध्येच पडलेल्या आहेत. बोरजर म्हणून एक गाव आहे, त्या बोरजर गावातील वन हक्क दावेदारांच्या फायल्या अक्षरशः वरून पाणी पडलं आणि उदी लागली, त्यामुळे सगळ्या फायल्या नष्ट झालेल्या होत्या. आता त्यांनी जे ओरिजिनल पुरावे ते जगलेले होते ते पुरावे गेले ना त्याचं. आता नवीन फायल्या तयार करून दिलेल्या, त्या फायल्या पण तिथेच पडून आहेत. म्हणजे या अशा हलगर्जी.
नाही, पण मला एक सांगा, तलाठ्याकडे का गेल्या फायली त्या?
हां, इथून 12 अ फॉर्म भरण्यासाठी
12 साठी तलाठीकडे जातात ना सर.
ऐकून घ्या, तुम्हाला दावा करायचा असेल तर तुम्हाला ग्रामस्तरीय वन हक्क समितीकडे करावा लागेल.
हां, नाही नाही नाही, ती सगळी प्रोसिजर झाली ना सर, इथं आल्या फायल्या, इथून पाठवल्या आहेत,
ते पुनर्पडताळणीसाठी गेलेले आहे.
पुनर्पडताळणीसाठी
पुनर्पडताळणीसाठी इथून पाठवलेल्या आहेत. प्रकाशला बोलून घ्या.
नाही, काय हरकत नाही, हरकत नाही,
हां
12 साठी
दुसरं काम चालू आहे.
हां, इथून गेलेल्या आहेत त्या फायल्या.
तलाठ्यामार्फतच ते पुरवलं जात असं.
इथून फेर तपासणी
हां.
हां, फेर तपासणीसाठी गेलेल्या आहेत.
त्याचा विषय बोलताय तुम्ही.
हां, त्याविषयी बोलतोय. तर त्या फायल्या तशाच 5-6, 4-5 वर्ष झालेले आहेत, तलाठी चावडीमध्येच पडून राहिलेल्या आहेत. तर त्या फायल्याचं जो नुकसान झालं तर ती जबाबदारी कोण घेणार? अशाच फायल्या नवापूर तहसीलमध्ये पाठवल्या, कलेक्टरांकडे पाठवल्या, परत इकडे आल्याच नाही आणि त्यांच्याकडे पण त्या फायल्या नाही, गहाळ झालेल्या आहेत. आणि त्यांची जबाबदारी कोण घेणार आहे? आणि त्याचं पण अनेकदा निवेदनं दिले आहेत. मोर्चाच्या वेळेस पण आम्ही तक्रार केली होती की या गहाळ फायल्या कुठे गेल्या त्याच्या. त्याच्यानंतर इथून ज्या फायल्या परत गेलेल्या आहेत त्या
राजेशला बोलवा.